पेंढारकर कॉलेज शिक्षण प्रसारक मंडळाचे संचालक प्रभाकर देसाई यांच्या विरुद्ध गेल्या आठवड्याभरापासून माजी विद्यार्थ्यांनी आंदोलन सुरू केले आहे. तसेच या प्रकरणाला ते दाद देत नसल्याने आता सांस्कृतिक शहरातील नामांकित लोक, राजकीय, सामाजिक क्षेत्रातील सर्व मंडळी एकवटले आहे. त्यांनी डोंबिवली शिक्षण क्षेत्र बचाव समितीची स्थापना केली आहे. अनुदानित शिक्षकांचा, पालकांचा, विद्यार्थ्यांचा प्रश्न ऐरणीवर असताना चाललेल्या या घोळामुळे पेंढारकर कॉलेज चर्चेत आलं आहे. त्यामुळे आता पेंढारकर कॉलेज विरुद्ध, त्यांच्या प्रशासनाविरुद्ध एक वेगळं वातावरण तयार झालं आहे. या प्रकरणाचा निकाल लावण्यासाठी, विद्यार्थ्यांचा प्रश्न सोडविण्यासाठी या समितीची स्थापना झाली आहे, असं सर्वपक्षीय संघर्ष समिती 27 गावचे उपाध्यक्ष गुलाब वझे यांनी सांगितलं. तर या आंदोलनात वेगवेगळ्या सर्व प्रकारे नामांकित लोकांनी यामध्ये सहभाग घेतले आहे. यामध्ये विरोधी पक्षनेते कल्याण डोंबिवलीचे माजी नगरसेवक मंदार हळवे, त्यानंतर गणपती संस्थान याचे प्रवीण दुधे, विश्वस्त रंगनाथ ठाकूर, दत्ता वझे, पूर्विला पाट, सुप्रिया नायकर, राजकुमार संतकुमार भिडे, त्यानंतर श्री बंडू गजानन पाटील, ज्ञानेश्वर पांडुरंग माळी, विजया पाटील, दीपाली काळे, निवेदिता सोमने असे मान्यवर उपस्थित होते. या आंदोलनाला एक वेगळं वळण देण्यासाठी आणि हा प्रकरण लवकरात लवकर मिटविण्यासाठी ही समिती प्रयत्न करणार आहे. Bureau report, Dombivli fast.
Dombivli या सांस्कृतिक नगरीमध्ये पेंढारकर कॉलेज हे फार महत्त्वाचं कॉलेज आपल्या डोंबिवलीमध्ये आहे. म्हणजे आपण पाहिलं तर पहिलं कॉलेज हे पेंढारकर येथे आहे आणि आपले विटकॉचे मालक आहेत, त्यांनी इथे खूप महत्त्वाची भूमिका बजावून आपल्या डोंबिवलीच्या लोकांना, गरीब असेल, जे मेरिटमध्ये असेल, अशा लोकांना, अशा विद्यार्थ्यांना शिक्षण मिळावं त्या दृष्टीने हे कॉलेजला फार महत्त्वाची भूमिका घेतली. आज या कॉलेजची परिस्थिती पाहता इथे असलेले जे मॅनेजमेंट आहे त्याने अनुदानित तुकड्या बंद करायचा निर्णय घेत चाललेला आहे. म्हणजे लोक अनुदानित तुकड्या येण्यासाठी परिश्रम करतात आणि गरीब काही मेरिटमध्ये येणारे विद्यार्थी ज्यांना शिक्षणापासून वंचित राहता कामा नये, अशा लोकांना, मुलांना आपलं शिक्षण मिळावं अशी सगळ्या ठिकाणी भावना असते. बरेच कॉलेजेस असे आहेत की तिथे एडेड, अनएडेड हे तुकडे असतात, पण इथे असलेले महाशय देसाई नावाचे गृहस्थ, त्यांनी असं ठरवलं आहे की एडेड बंद करायचे आणि अनएडेड चालू करायच्या. तर ही पहिली कॉलेज असं ठरू शकतो की आपल्या डोंबिवलीमधलं आणि महाराष्ट्रामध्ये की अशा प्रकारचं कॉलेज बंद करायचं. त्यामुळे डोंबिवलीच्या सर्व जनतेमध्ये, विद्यार्थ्यांमध्ये, नागरिकांमध्ये फार मोठा असंतोष पसरलेला आहे आणि त्याची प्रचिती पाहता आम्ही सर्व मंडळी इथे उपस्थित आहोत. अशा मंडळीने आम्ही आज एक डोंबिवली शिक्षण क्षेत्र बचाव समिती स्थापन केली. त्या माध्यमातून सर्व जे डोंबिवलीतील जे काही मंडळी आपले आहेत त्यांना घेऊन आपण ह्या कॉलेज बंद पडणार नाही किंवा एडेड तुकडं बंद पडणार नाही त्या दृष्टीनं तिथं असलेला भोंगल कारभार हे नेस्तनाबूत झाला पाहिजे आणि तिथे आपण सरकारच्या माध्यमातून जी काही योजना काय करायची असेल, प्रशासक बसायचं असेल ते करण्याचा विचार आमच्या सर्वांचा आहे. शेवटी शासन पुढील निर्णय घेत राहील, पण त्या दृष्टीने आमची ही चळवळ चालू आहे. आणि पहिली अशी एक संस्था आहे डोंबिवली शिक्षण क्षेत्र बचाव समिती. हे पुढे पेंढारकरसाठीच नाही तर अनेक कुठल्या भविष्यामध्ये आता पेंढारकरवाले सिस्टर निवेदिताचं सुद्धा मराठी भाषेचं तुकडं बंद केल्या. असे जर मराठी व्यवसाय जर तुकड्या बंद केल्या, आपण म्हणतो मराठी मराठी, पण जे आहेत ते तर वाचले पाहिजेत. तर त्या दृष्टीने आमची समिती पुढे काम करेल. आम्ही सर्वजण इथे आज मोजकेच जरी असलो पण आमचे सर्व काही मंडळी ते डोंबिवलीतील नामवंत मंडळी आहेत, आमची ग्रामीण भागातील मंडळी, ही सगळं जण याच्यावरती उतरणार आहेत आणि सनदशीर मार्गाने हा लढा आम्ही उपस्थित करणार आहोत.
त्यामध्ये निश्चितच की देसाई सरांची जी काय मनमानी चालू आहे की बाकीच्या, कारण मी तिथल्या दोन संचालकांच्या पण पर्यंत पण जाण्याचा प्रयत्न केला तर त्या संचालकांचंही म्हणणं हेच आहे की आम्ही फक्त वर्षातनं एकदा सह्या करायला येतो, बाकी आम्हाला तो आतमध्ये पण येऊ देत नाही. ही जर संचालकांची परिस्थिती आहे तर शिक्षकांची काय असू शकते? त्यामुळे ह्या मनमानीला कुठेतरी छेद देण्याची गरज आहे आणि तो छेद देण्याकरताच आम्ही सगळेजण एकत्र जमलेलो आहोत. डोंबिवली ही सांस्कृतिक नगरी ज्याबरोबर आहे त्याबद्दल ते कायद्याची पण नगरी आहे आणि इथे अनेक कायदेतज्ञ होऊन गेलेत, आजही अस्तित्वात इथे कार्यरत आहेत. त्यामुळे या सगळ्यांच्या सल्ल्याने, या सगळ्यांच्या मार्गदर्शनाच्या माध्यमातून आम्ही हे सगळं करणार आहोत. आणि 100% ही जे काय त्यांचा प्रयत्न आहे की अनुदानित तुकड्या बंद करून विना अनुदानित कॉलेज चालवायचं, म्हणजे भांडवलखोरीकडे जायचा त्यांचा जो प्रयत्न आहे तो नक्की डोंबिवलीकर सगळे एकत्र येऊन मोडून काढतील. आणि त्याच्याकरता त्याची सुरुवात ऑलरेडी झालेली आहे. विद्यार्थ्यांनी आंदोलन सुरू केलेलं आहे, माझ्या विद्यार्थ्यांनी, शिक्षकेतर कर्मचारी, शिक्षक याच्यात उतरलेले आहेत, सर्वपक्षीय राजकीय कार्यकर्ते सुद्धा त्या व्यासपीठावर जाऊन आलेले आहेत आणि आम्ही या संघर्ष समितीच्या माध्यमातून पण त्याच्याकरता कार्यरत असणार आहोत. त्यामुळे याच्यावर न्याय मिळेल, हे पुन्हा कॉलेज जसं पूर्ववत त्याची जी शान होती ती शान आम्ही सगळेजण मिळून परत आणू, याच्याबद्दल आमच्या मनात कुठलीही शंका नाही. थोडा वेळ लागेल, कारण काय की मधल्या पुलाखालनं बरंच पाणी वाहून गेलं. मधल्या काळात त्यांनी असे काही कायदे स्वतःच्या अखत्यारीत तिथे करून घेतलेले आहेत की ते मोडून काढण्याकरता थोडं शासन दरबारी खूप वेगळ्या पद्धतीने फॉलोअप करण्याची गरज लागणार आहे. त्याची सुरुवातही ऑलरेडी मुख्यमंत्र्यांची भेट घेऊन झालेली आहे. त्यामुळे तोही विषय शासन दरबारी पण चालू झाला असल्यामुळे तोही लवकर मार्गी लागेल. पण ह्याच्यात आम्हाला यश नक्की मिळेल आणि कॉलेज जसं त्याचं पूर्ववैभव होतं ते पुन्हा येईल आणि पेंढारकर कुटुंबाने जी मदत ज्या उद्देशाने केली होती तो उद्देशाला हरताळ पाडण्याचा जो प्रयत्न देसाईंचा आहे तो आणून पाडला जाईल आणि पुन्हा त्याच उद्देशाने हे कॉलेज पुन्हा कार्यरत राहील एवढी आम्हाला नक्की खात्री आहे.
खरं तर डोंबिवली हे सुशिक्षितांचं शहर आहे आणि जसा शहरी विभाग आहे तसा ग्रामीण विभाग पण इथे भरपूर आहे आणि सर्वसामान्यांची नगरी म्हणून डोंबिवली ओळखली जाते. त्यामुळे सर्वसामान्यांना आणि सर्वजणांनाच आपल्याला सुशिक्षित करायचं आहे आणि आपल्याला विकास जर सगळा साधायचा असेल तर शिक्षण घराघरात पोचलं पाहिजे आणि हे करायची मूर्त जी जबाबदारी आहे ती गजाननराव पेंढारकरांच्या कृपेमुळे आणि त्यांच्या प्रयत्नामुळे डोंबिवलीकरांना आम्हाला मिळाली. अनेक मातब्बर डोंबिवलीतली शिक्षण क्षेत्रातली मंडळी इथं कार्य करत असताना एक चांगला पायंडा पडला. ठिकठिकाणी वेगवेगळ्या प्रकारची लोक, संस्था आपल्या अनुदानित तुकड्यांसाठी प्रयत्न करत असतात आणि एका नावारूपाला आलेली अशी हीच संस्था आहे आणि त्या संस्थेला हातात असलेल्या तुकड्या बंद करून जर त्याचं कुठेतरी खाजगीकरण होत असेल आणि तिथे शिक्षण हा पैसा कमवण्याचं स्तोत्र जर होत असेल तर ह्याला निश्चितच डोंबिवलीकर जागरूक नागरिक आहेत ते त्याला विरोध करतील आणि हा विरोध जो आहे तो चांगल्या पद्धतीने होईल. आम्हाला त्यांच्या पर्सनल गोष्टीमध्ये हेकेखरेपणा किंवा हुकुमशाहीपणा हा इथं चालणार नाही आणि शिक्षण क्षेत्र हे उद्याच्या नागरिकांना आणि तरुण पिढीला निर्माण करण्यासाठीचं एक चांगलं ठिकाण आहे. त्याचं पावित्र्य आपण जपलं पाहिजे आणि चांगल्या मुलांना, सर्वसामान्यांना शिक्षण जर मिळवायचं असेल तर हे अनुदानित तत्व आपल्याला चालू ठेवायलाच लागेल आणि कुठल्याही प्रकारचं मिळालेले शासन मान्यता असलेल्या तुकड्या बंद करून हे करू नये अशी आमची प्रत्येकाची धारणा आहे आणि त्याच्यासाठी सर्व मंडळी, सर्व पक्षीय मंडळी, राजकारणी मंडळी, सामाजिक संस्था कार्य करणारी, सर्व जाती धर्माची सर्व मंडळी एकत्र येतील आणि हा लढा यशस्वी करतील आणि निश्चितच उद्याच्या मुलांना, सर्वसामान्यांना शिक्षण मिळवण्यासाठीचा आमचा हा प्रयत्न यशस्वी होईल अशी खात्री आम्ही बाळगतो आणि आमच्या कामाला सुरुवात करतो.